विरोधक म्हणतात की ते पराभव समोर दिसताय म्हणून नाटकं करताय.
नाही नाही, नाटकं नाही, नाटकं नाही.
बापूंना असे काही फालतू नाटकं करण्याची गरज नाही, तो माणूस खूप वेगळा आहे.
दौऱ्याची दव दव सभा घेणं हे यामुळे अशक्तपणा आल्यामुळं बापू आजारी पडले आणि त्याच्यामध्ये ते पडले असतील.
जेवण्याचा वेळ नाही, झोपण्याचा वेळ नाही, दोन दोन तास झोप होते. या कारणाने आता सहानुभूतीचं वगैरे काही नाही. तर विरोधक कोणी काही बोलतो त्याच्यावर काही आता आपण लक्ष नाही देऊ शकत.
तरी बापू नसले तर आम्ही सर्व शिवसैनिकांनी ठरवलेले का बापू म्हणजे कोण आहे, मी आहे. बापू जरी आज मैदानात नसले तर आम्ही सर्व शिवसैनिक मैदानामध्ये आहोत.
बापू जरी मैदानात नसले तर बापूचं कार्य हे आज पैठण तालुक्याला, सर्व तालुक्यालाच नव्हे तर जिल्ह्याला माहीत आहे.
ते बापूंनी जे कॅम्पेन चालू ठेवलं तर त्याच्या दुप्पट वेगाने आता ते कॅम्पेन आम्ही पुढे चालवणार आणि येणाऱ्या तेवीस तारखेला निश्चित बापूंच्या अंगावर विजयाचा गुलाल पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे प्रत्येक शिवसैनिकाचं मत आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विधानसभा निवडणुकीचा महासंग्राम या एन आर टी न्यूजच्या स्पेशल कार्यक्रमामध्ये. सध्या आपण पैठण विधानसभा क्षेत्रातील पैठण शहरामध्ये आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना थेट लढत होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. पैठणचे माजी नगराध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करणार आहे. सोबतच सर्वसामान्य अ, जी काही जनता आहे ती देखील आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याकडनं थेट जाणून घेणार आहोत की नेमकी गेल्या पंचवीस वर्षामध्ये संदीपान भुमरे यांनी काय विकास कामं केल्यात. त्यांच्या मुलाला शिंदे गटाकडनं संधी देण्यात आली म्हणजे विलास बापू भुमरे यांना, तर त्यांच्या विरोधामध्ये दत्ता गुरुडे आहेत. कोणाचं सध्या या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकंदरीतच मताचं जे काही गणित आहे ते जड आहे, थेट जाणून घेऊयात. अ, दादा स्वागत आहे, सर्वप्रथम नाव सांगा.
राजू सर्जेराव गायकवाड, माजी नगर अध्यक्ष पैठण.
बरं, तुम्ही अ, नगराध्यक्ष राहिलेला आहात, अ, भुमरे साहेबांचा काळ जो आहे अगदी जवळून बघितलेला असेल. गेल्या पंचवीस वर्षात काय विकास कामं केलेत त्यांनी?
भरपूर कामं केले. मुळात पैठण शहरात पंच्याण्णवला त्यावेळेची पैठण शहराची ग्रामीण भागाची फार बिकट अवस्था होती आणि जो भूमिपुत्र आम्हाला पाहिजे होते तशा पद्धतीने भूमिपुत्राप्रमाणे त्यांनी आपल्या पैठण तालुक्याला एक भावाप्रमाणे आणि कुटुंबाप्रमाणे त्यांनी वागवलं. पंच्याण्णवपासून तर दोन हजार नऊपर्यंत ते सातत्याने पंधरा वर्षे निवडून आले. त्याच्यानंतर पाच वर्षे काही लोक दुसरे सत्तेत आले, पण नंतरच्या चौदाच्या आणि एकोणीसच्या चोवीसच्या मध्यातल्या काळात त्यांच्याकडं जे कॅबिनेट मंत्रीपद आणि औरंगाबाद जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटलं. त्यानंतर आमच्या तालुक्याचा खूप मोठा विकास झाला.
बरं, एकीकडे विकास झालाय, सगळ्या गोष्टी आहेत, प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू आहे, अशात विरोधक सध्या राजकारण आपल्याला वेगळ्या पद्धतीवरती करताना बघायला मिळतात. विलास बापूंचा काल अपघात झाला, ते गॅलरीतून पडले. अशा वेळी विरोधकांकडून टीका केली जाते का हे फक्त एक सहानुभूती मिळवण्यासाठी आहे, ते पडणार, त्यांचा पराभव समोर दिसतोय म्हणून असं काही नाटक केलं जातं?
चुकीचं आहे ते. गेल्या पंधरा सोळा दिवसापासून विलास बापू हे पूर्ण तालुका दौरा करत आहेत. तालुका दौरा करत असताना घर टू घर ते फिरत आहेत आणि ह्या काळामध्ये त्यांचा पूर्ण चेहरा हा सुकलेला आहे आणि आम्ही स्वतः फिरलेलो आहे. तर अक्षरशः खूप वेदना घेऊन आम्ही दारोदार फिरत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून काल त्यांचे जे शारीरिक जे वेदना आहेत तो काल जे पडले रात्री त्याचा तो परिणाम आहे. अतिशय म्हणजे अशक्तपणा आणि तणाव, झोप नाही, सकाळी पाचला सहाला उठणे, सकाळी सात आठला डोर टू डोर नागरिकाच्या दारी जाणे, हा त्यांचा नित्यक्रम हा पंधरा वीस दिवसापासून आहेच. पण बापू हे आमच्या तालुक्याचे भाग्यविधाता आहेत. बापूमुळेच आमच्या तालुक्यातच नाही तर जिल्ह्यात सुद्धा ते जिल्हा परिषद बांधकाम सभापती असताना फार मोठा विकास झालेला आहे. आणि जे आम्हाला आज वैभव प्राप्त झालेलं आहे, जे लोक म्हणते की आज हे लोक प्रस्थापित झाले, पण मुळात ते आता प्रस्थापित झाले. त्यांना आता दिल्लीपासून तर दिल्लीपर्यंत त्यांना राजकारणाची आणि निधी आणण्याची त्यांना जाण झालेली आहे. म्हणून हे प्रस्थापित लोकच आज आम्हाला आमच्या तालुक्याला फायद्याचे आहेत. म्हणून आम्हाला यांच्या संग राहणं, आमचा पूर्ण तालुका पूर्ण समाज आज त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी पैठण तालुक्यात व शहरामध्ये पूर्ण समाजाला, पूर्ण धर्मांना, पूर्ण धर्माच्या महापुरुषांना सर्वांनाच त्यांनी या ठिकाणी निधी दिलेले आहे. आमच्या पैठण गोदावरी स्थळावर नाघाट घाट बांधण्यात आलेले, संत एकनाथ गार्डनला त्यांनी दीडशे कोटीचा आजपर्यंत निधी इतर मध्ये केलेला आहे. आज काम चालू झालेलं आहे.
नक्कीच तुम्ही मी आपल्याकडे पुन्हा एकदा येतो, आणखीन काही जनता आहे त्यांच्यासोबत देखील संवाद साधूयात. दाका, तुमचं नाव सांगा, काय वाटतं तुम्हाला पैठणचा कोण आमदार होईल?
चंद्रकांत शिंदे. अं, विलास बापू.
काय वाटतं असं की विलास बापूच आमदार झाले?
कामं भरपूर केलेले आहेत ते.
बरं, एकीकडे आपण जर बघितलं तर काल त्यांचा अपघात झाला, ते गॅलरीतून चक्कर येऊन पडले, जे भोवळ आली त्यांना, त्यानंतर विरोधक म्हणतात की ते दारू पिलेले होते किंवा सहानुभूती मिळवण्यासाठी हे नाटकं केले जातात.
ते कसं आहे, विरोधकाचं म्हणायचं कामच असतं, परंतु हे दौऱ्याची दव दव सभा घेणं हे यामुळे अशक्तपणा आल्यामुळं बापू आजारी पडले आणि त्याच्यामध्ये ते पडले असतील.
काय वाटतं काका तुम्हाला, पराभव समोर दिसतोय म्हणून सहानुभूती मिळवण्यासाठी ते गॅलरीतून पडले असं सांगितलं जातं?
ते दौरे भरपूर केलं त्यांना तालुक्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांना अशक्तपणा आल्यामुळं ते त्यांचं चक्कर आल्यावानी झाली आणि पडले ते.
वाटतं तुम्हाला विरोधक ज्या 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 पद्धतीनं विरोधक म्हणतात की ते पराभव समोर दिसतंय म्हणून नाटकं करताय?
हा, वाटतं. नाही नाही, नाटकं नाही, नाटकं नाही.
आता आपलं वय भरपूर आहे, तर आपण जर बघितलं तर खरं तर अ, विलास बापूंसारखा मुलगा आपल्याला असेल, जर आपल्या मुलावरती असे आरोप केले असते तर काय तुम्ही त्यांना उत्तर दिलं असतं?
नाही, आम्ही केलं नसतं त्याच्यात. आमच्या मुलासारखे ठरवलं.
तर काय उत्तर दिलं असतं विरोधकांना ते जर असं म्हणतात?
काही नाही, काही आम्ही काही देऊ शकत नाही उत्तर.
बर, दादा काय सांगाल, ज्या पद्धतीनं सहानुभूतीचं अ, राजकारण केलं जातं की सहानुभूती मिळवण्यासाठी विलास बापू हे सगळं नाटकं करतायत असं विरोधकांचं म्हणणं आहे.
नाही नाही सहानुभूती नाही. आता दौऱ्यादरम्यान सध्याला प्रचाराचे रणधुमाळी चालू आहे आणि बावीस बावीस चोवीस चोवीस तास त्यांना फिरावं लागतंय. जेवण्याचा वेळ नाही, झोपण्याचा वेळ नाही, दोन दोन तास झोप होते. या कारणाने आता सहानुभूतीचं वगैरे काही नाही. तर विरोधक कोणी काही बोलतं त्याच्यावर काही आता आपण लक्ष नाही देऊ शकत.
आता स्वतः विलास बापू प्रचाराला नाहीये, मैदानामध्ये ते स्वतः नाही, तर अशा वेळी वाटतं तुम्हाला मतांचा फटका त्यांना काही बसू शकतो?
आता एक ठरवलं आहे पैठणच्या शिवसैनिकांनी की बापू जरी नसले तर स्वतः बापू म्हणून काम करणार आता आम्ही.
बर.
हा, आणि नक्कीच बापू विजयी होणारच.
पण ज्या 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 पद्धतीनं विरोधकांकडून पोस्ट टाकले जात आहे, ज्या पद्धतीनं ट्रोल केलं जात आहे की दारू पिऊन पडलेत वगैरे, हे योग्य वाटतंय का?
नाही नाही आता विरोधकांचं काम ते ट्रोल करणं.
एक एक मतदार म्हणून काय भावना आहे तुमच्या, ज्या पद्धतीनं बापूंना
नाही, बापूने आता ते समजा सहानुभूतीमुळे म्हणा हे ट्रोल केला, दारू पिला, हे तर मला तरी नाही वाटत. पण आता कसं आहे, या दगदगीमुळे त्यांना भोळ आलेली आहे. बाकी विरोधाकडे ल- कडे लक्ष नाही दिलं तर ते व्यवस्थित राहणार आपल्यासाठी.
काय वाटतं तुम्हाला, काय पंचवीस वर्षात भुमरे साहेबांनी विकास केला?
भरपूर काही अं, पैठणमध्ये ज काही पैठण विकासाची जी काही कामं झाली तर ते भुमरे साहेबांच्या माध्यमातून झाले. आणि सध्या म्हणजे बापूंच्या बाबतीमध्ये जे काही विरोधक अफवा उठीत आहे, सध्याची परिस्थिती पाहता पैठण शहरात असो, ग्रामीण भागात असो, पै अं, बापूंना जो अं, प्रतिसाद आहे, खास करून युवा वर्ग जो बापूंच्या पाठीमागे आहे तो प्रचंड प्रमाणामध्ये. बापूंना असे काही फालतू नाटकं करण्याची गरज नाही, तो माणूस खूप वेगळा आहे. आणि हे सर्व पाहून म्हणजे विरोधकांनी एक प्रकारे त्याची धास्ती घेतलेली आहे. आणि आता अपघात हे कोणासंग घडू शकतो, तुमच्यासोबत माझ्यासोबत, आणि आता त्या अपघाताचं भांडवल करण्याचा केविलवाना प्रयत्न विरोधकांचा आहे, याच्यामध्ये काही तथ्य नाही. आणि जरी बापू नसले तर आम्ही सर्व शिवसैनिकांनी ठरवलेले का बापू म्हणजे कोण आहे, मी आहे. बापू जरी आज मैदानात नसले तर आम्ही सर्व शिवसैनिक मैदानामध्ये आहो आणि मी प्रत्येक जण बापू आहे. आणि आम्ही बापू समजून डोर टू डोर जे कॅम्पेन चालू होतं, जे भुमरे साहेब आमच्या मागे खंबीर उभे आहे आणि त्याच पद्धतीने बापूंनी जे कॅम्पेन चालू ठेवलं तर त्याच्या दुप्पट वेगाने आता ते कॅम्पेन आम्ही पुढे चालवणार आणि येणाऱ्या तेवीस तारखेला निश्चित बापूंच्या अंगावर विजयाचा गुलाल पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हे प्रत्येक शिवसैनिकाचं मत आहे.
नक्कीच वाटतं विजयी षटकार मारू शकणार, कारण बापू तर मैदानात.
एक हजार एक टक्के बापू जरी मैदानात नसले तर बापूचं कार्य हे आज पैठण तालुक्याला, सर्व तालुक्यालाच नव्हे तर जिल्ह्याला माहीत आहे. आणि आज जे बापूवर प्रसंग घडलाय हे विधानसभेच्या निवडणुकीमुळे नाही, ही व्यक्ती म्हणजे विलास बापू अगदी मागच्या दोन चार वर्षापासून आज जसं स्वतः स्वतः ते उमेदवार आहे, अगोदर साहेबांची उमेदवारी, साहेब जसे खासदार झाले त्यांनी संपूर्ण तालुका अगदी स्वतः स्वतः त्यांनी लक्ष घालून आणि अशीच त्यांचं दररोज दररोज नीती नियम, अवेळी झोप, त्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट तुमच्या माध्यमातून मी जनतेला सांगू शकतो की बापू हे स्वामीचे भक्त आहे. बापू कुठलंही व्यसन करत नाही व मद्यपान वगैरे हे व्यसन वगैरे हे विरोधकाचे हे आपले काहीतरी टवाळके आहे. आणखी एक गोष्ट आवर्जून सांगतो, पैठण शहरच नव्हे तर अख्खा तालुका म्हणजे अख्ख्या तालुक्यातील सर्व अठरा पगड जातींना माननीय नामदार संदीपान पाटील भुमरे यांच्या माध्यमातून पैठण तालुक्यातील प्रत्येक समाजाला, मग ती कुठलाही समाज असो, माळी समाज असो, धनगर समाज असो, साळी समाज असो, गवळी समाज असो, मागासवर्गीय समाज असो, प्रत्येक जाती धर्माला यांनी माननीय नामदार साहेबाच्या माध्यमातून व विलास बापू भुमरे यांच्या प्रयत्नातून सर्व जाती धर्माला इथं भरपूर भरपूर निधी मिळालेला आहे. आणि ह्या पैठण तालुक्याचा ना भूतो ना भविष्यती असा जो ह्या चार वर्षात जो विकास झालेला आहे हा निश्चितच मराठवाड्यात म्हणजे एक प्रकार सगळ्या तालुक्यात एक क्रमांकचा विकास हा माननीय नामदार भुमरे साहेबांच्या माध्यमातून व विलास बापूच्या प्रयत्नातून झाला. आणि आज बापू जरी घटना घडली पण पैठण तालुक्यातला प्रत्येक शिवसैनिक स्वतःला बापू समजून अगदी मतदारापर्यंत पोहोचल. आणि येत्या तेवीस तारखेला आता अगोदरची जी म्हणजे बापूंची लीड होती त्याहून अधिक लीडने बापू हे विजयी होतील यात तीळ मात्रही शंका नाही, यात कुठलीही शंका नाही.
बर, नक्कीच. दादा काय नाव आहे?
करण भोसले.
काय वाटतं तुला, कोण पैठणचा दोन हजार चोवीस मधील आमदार झाला?
विलास बापू.
का विलास बापू?
आता माग त्यांनी अ, युवकांसाठी मेळावा घेतला होता, नोकरी मेळावा भव्य.
बर,
त्या मेळाव्यात मी सुद्धा फॉर्म भरलेला होता, पण माझं शिक्षण चालू असताना मला त्या नोकरीला जाता नाही आलं.
हा,
त्यामुळे त- मला अजून सुद्धा कॉल येतात कंपनीतून की तुम्ही या म्हणून, पण माझं शिक्षण चालू असल्यामुळे मला नाही जाता येत.
बर, वाटतं तरुण मुलं यावेळी बापूंसोबत राहतात?
शंभर टक्के तरुण मुलांचा पूर्णपणे पाठिंबा आहे तो विलास बापूंना.
बरं, मला एक सांग, काल अपघात झालाय बापूंचा, गॅलरीतून ते पडले, विरोधक म्हणताय की ते दारू पिलेले होते, सहानुभूतीचं राजकारण मतं मिळवण्यासाठी त्यांनी हे नाटकं केले?
नाही नाही, असं असं हे विरोधकांचे आता कामच आहे. विरोधक असं मद्यपान वगैरे काहीच नाही आहे, त्यांना झोपच नाही. मी सांगतो, जेव्हापासून जशी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासून त्यांना झोपच नाही. दोन ते तीन घंट्याची त्यांना झोप आहे, त्या झोपेने असं होणं साहजिकच आहे. भोवळा येणं, चक्कर येणं.
तर एक तरुण म्हणून तू काय मतदारांना आव्हान करू इच्छितो?
तरुण म्हणून माझे सर्व मित्र सगळ्यांना माझे एकच आव्हान आहे, विलास बापूंना प्रचंड बहुमतांनी सगळ्यांनी विजयी करावे, कारण की त्यांचं काम युवकांबद्दल पॉझिटिव्ह आहे आणि युवकांमध्ये त्यांची चांगली चर्चा आहे. त्यामुळे युवकांतून विलास बापू यांनाच पाठिंबा आहे युवकांचा.
दत्ता गोरडे कधी तुमच्या सुखदुःखात काम आलेत, कधी दिसले, समस्या जाणून घेतल्या?
नाही, समस्या जाणून घेतला हा प्रश्न वेगळा आहे, पण आता सध्या आपल्याला विलास बापूंचीच गरज.
नक्कीच, धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, सध्या आपण पैठणमधील जे काही सर्वसामान्य जनता आहेत त्यांच्या बाईट घेत होतो. सोबतच काही शिवसैनिकही आपल्यासोबत जोडले होते, त्यांच्याकडनंही जाणून घेतलेलं आहे. आगामी काळामध्ये विजय गुलाल कोण उधळतं हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र एकीकडे आपण जर बघितलं तर पैठणमध्ये सध्या तरी विलास बापू भुमरे यांचं पारडं जड असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा N R T news Marathi. धन्यवाद.